विषय आहे तो विषय म्हणजे शरीर साक्षात परमेश्वर. हा विषय इतका महत्त्वाचा आहे की आपणाला जर हा विषय नीट समजला, तुम्ही जर नीट समजावून घेतला, तर मी समजावून देण्याचा मॅक्झिमम प्रयत्न करतोच आहे, पण समजावून घेणं शेवटी तुमच्या हातात आहे. आणि म्हणून तुम्ही तो नीट समजावून जर घेतला तर तुम्हाला संसार सुखाचा करता येईल आणि परमार्थ सिद्ध करता येईल, दोन्ही करता येईल तुम्हाला. पण हा विषय समजावून घेतला पाहिजे, कारण शरीर हा विषय असा आहे की आतापर्यंत निग्लेक्टेड म्हणतो की नाही आपण, तर निग्लेक्टेड सब्जेक्ट कुठला असेल ना तर तो शरीर, किंवा निग्लेक्टेड वस्तू जर कुठली असेल तर ती शरीर. हे शरीराची गंमत अशी आहे की आपण या शरीराकडे आपणही बघत नाही,
क्या आपको पता है, सिर्फ rupees three thousand per month invest करने से रिटायरमेंट के बाद आपको आराम।
आपण आपल्या शरीराकडे बघत नाही. तुम्ही म्हणा असं कसं वामनराव, आम्ही आरशात बघतो. तुम्ही आरशात बघता ते तुमचं शरीर बघत नाही, तुम्ही कसे दिसता ते बघता. मी काय म्हणतो ते लक्षात घ्या. तुम्हाला तुमचं शरीर बघायचं नसतं, तर लोकांमध्ये तुम्ही कसे दिसता आणि दिसणार ते तुम्ही बघत असता. यातला फरक मला असं वाटतं हे जर असेल तर तुम्हाला समजेल. फार फरक आहे त्याच्यामध्ये. आपण शरीर बघतच नाही, बघायला वेळ कोणाला आहे? परमेश्वराला बघायला तरी कोणाला वेळ आहे? मला लोक म्हणतात वामनराव आम्हाला परमेश्वर का दिसत नाही? मी म्हटलं तू बघत नाही म्हणून. म्हणजे काय? अहो तुम्हाला बघायलाच वेळ नाही आहे परमेश्वराला. तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत इतक्या धावपळीमध्ये असता, इतकी तुमची धावपळ चाललेली असते, किंवा परमार्थाच्या भाषेत बोलायचं म्हणजे तुम्ही संसारामध्ये इतके गुंतलेले आहात की तुम्हाला देवाकडे पाहायला, परमेश्वराकडे पाहायला वेळच नाही. आता तुम्ही जर पाहत नाही तर तुम्हाला दिसणार कसा?
जर तुम्ही त्याच्याकडे पाहायलाच तयार नाही तर तो तुम्हाला दिसणार कसा? तर सांगायचा मुद्दा असा की जे पाहतात त्यांना दिसतो, जे पाहत नाही त्यांना दिसणार कसा? आणि म्हणून हा विषय जो घेतलेला आहे की शरीर साक्षात परमेश्वर, हे सांगत असताना प्रथम परमेश्वर म्हणजे काय आपण समजावून घेतलं तर शरीर साक्षात परमेश्वर कसं हे तुम्हाला कळायला सोपं जाईल, सोपं जाईल. कारण परमेश्वर हा विषय इतका गुंतागुंतीचा झालेला आहे किंबहुना केलेला आहे. तो झालेला आहे म्हणण्यापेक्षा तो गुंतागुंतीचा केलेला आहे. कोणी केला? सर्वांनी त्याला हातभार लावलाय, कारण कोणालाच परमेश्वर म्हणजे काय कळत नाही. गंमत अशी आहे की परमेश्वर म्हणजे काय कोणाला कळतंय आणि कळत नाही अशा लोकांनी जे लोकांना सांगायला सुरुवात केली परमेश्वराबद्दल, त्याचा परिणाम असा झाला की परमेश्वराविषयी गुंतागुंतीचा झाला. परमेश्वर म्हणजे काय लोकांना कळतच नाही. लोक परमेश्वर आहे असं मानतात, तर काही लोक मानत पण नाहीत. जे मानतात ते कशालाही मानतात. गंमत अशी आहे की परमेश्वर ते कशालाही मानतात, कुठेही डोकं ठेवतात. डोकंच नाही तर कुठेही डोकं ठेवलं तर काय त्याला आहे मोठंसं. अहो मला माहिती आहे एक एम डी ग्रस्त, एम डी नुसताच डॉक्टर नव्हे, एम डी, त्याचं लग्न झाल्यानंतर त्याच्या सहवासात मला थोडंसं राहावं लागलं आणि त्याने इथे नमस्कार कर, तिथे नमस्कार कर, त्या झाडाला नमस्कार कर, त्या दगडाला नमस्कार कर, बाबा बाबा बाबा. आणि त्याची अपेक्षा काय, मी त्याच्याबरोबर नमस्कार करावा. आता आमच्या अगदीच नातेवाईक पडल्यामुळे मला नाईलाजाने प्रथम दोन तीन वेळा मी त्याच्या मन मनाप्रमाणे नमस्कार केला आणि शेवटी म्हटलं, बाबा रे आता याच्या पुढलं काम तूच कर, मला काय सांगू नकोस करायला. हे सांगायचा मुद्दा काय, एम डी झालेला माणूस या दगडाला नमस्कार करतो, त्या दगडाला नमस्कार करतो, या देवाला नमस्कार करतो, त्या देवाला नमस्कार करतो, या झाडाला नमस्कार करतो, त्या मातीला नमस्कार करतो. म्हणजे आपल्याकडे जर शिकलेले लोक जर असे वागतात तर ज्यांना शिक्षण नाही ज्यांना संस्कार नाही, जे दारिद्र्याने गांजलेले आहेत, पिडलेले आहेत, अशी माणसं काय करत असतील ह्याची आपण नुसती कल्पनासुद्धा करू शकत नाही. इतकं ते भयंकर अंधश्रद्धेच्या आहारी जातात. हे का घडतं? केवळ अज्ञान. माणसांना परमेश्वराबद्दल जे कमालीचं अज्ञान आहे, ह्या अज्ञानामुळे लोक अंधश्रद्धेच्या आहारी जातात,
So Vishal, can you really activate your natural healing system and manage lifestyle diseases just through natural methods?
अंधश्रद्धेच्या आहारी जातात. वास्तविक परमेश्वराबद्दल मी जो विषय घेतलेला आहे की शरीर साक्षात परमेश्वर, ह्याच्यामध्ये परमेश्वर हा विषय महत्त्वाचा आहे, कारण परमेश्वर कळल्याशिवाय शरीर परमेश्वर कसं आहे हे कळणार नाही. आणि म्हणून परमेश्वर ह्या संबंधी मी दोन दिवस, काल आणि परवा दोन दिवस मी तो विषय मांडण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केला असं म्हणण्याचं कारण विषय अफाट आहे, वेळ थोडा आहे आणि थोड्या वेळामध्ये पुष्कळ मांडायचं आहे. बरं, मांडता मांडतासुद्धा थोडंसं मनोरंजन पण करावं लागतं, कारण विषय गंभीर असल्यामुळे लोकांना जरा डोक्यात थोड्या मुंग्या बिंग्या येतात, तर त्या जाव्यात म्हणून याच्यासाठी मध्येच गाणं बिणं आम्ही वाज म्हणतो. सांगायचा मुद्दा असा की हा जो परमेश्वर परमेश्वर ज्याला आपण म्हणतो तो गुंतागुंतीचा विषय काय झाला? त्याचं एकच कारण, आपण त्याचं चित्रीकरण केलं, त्याचं मूर्तीकरण केलं, त्याचं व्यक्तीकरण केलं. इंग्लिशमध्ये सांगायचं म्हणजे पर्सॉनिफिकेशन ज्याला आपण म्हणतो, ते त्याचं पर्सॉनिफिकेशन केलं. आता परमेश्वर म्हटल्यानंतर तो दयाळू आहे, तो कृपाळू आहे, प्रसंगी त्याचा कोप होतो आणि तसं होऊ नये म्हणून अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. म्हणजे परमेश्वराची कृपा संपादन करण्यासाठी चांगले चांगले शिकलेले लोक कोण अभिषेक करतात, कोण एकादशण्या करतात, कोण तीर्थयात्रा करतात, कोण उभा आडवं गंध लावतात, कोण उदी भस्म अंगारे दुपारे घेतात, कोण यज्ञ याग करतात, अशा अनेक गोष्टी लोक करत असतात. सांगायचा मुद्दा असा की हा जो परमेश्वर जो आहे त्याचं आपण पर्सॉनिफिकेशन केलं.
की जसा माणूस असतो तो कोणावर तरी कृपा करतो, कोणावर तरी कोप करतो, तसा देवसुद्धा कोणावर तरी कृपा करतो, कोणावर तरी कोप करतो. मग तो कोणावर कृपा करतो आणि कोणावर कोप करतो ते सुद्धा पुरोहित वर्गाने आम्हाला सांगायचं. प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक धर्मामध्ये पुरोहित वर्ग म्हणून असतो, त्याला प्रिस्ट असं आपण म्हणतो. हा जो पुरोहित वर्ग जो आहे प्रत्येक व धर्मामध्ये, त्या प्रत्येक धर्मातल्या प्रिस्टने पुराणिक किंवा पुरोहित वर्ग ज्याला आपण म्हणतो, त्या पुरोहित वर्गाने लोकांना निरनिराळ्या तऱ्हेने या परमेश्वरामध्ये अडकवलं. अडकवलं हा शब्द मी अगदी जाणून बुजून वापरतो की परमेश्वरात त्यांना परमेश्वरामध्ये त्यांना अडकवलं आणि मग हे केलं तर कृपा होईल आणि हे केलं नाही तर कोप होईल. आणि म्हणून कर्मकांड ज्याला आपण म्हणतो ते कर्मकांड करण्यास जनतेला या पुरोहित वर्गाने प्रवृत्त केलं. ही जी परंपरा आज अनेक वर्ष चाललेली आहे जगात, मी फक्त आपल्या धर्मापुरतं बोलत नाही, जगात, जगातील सर्व धर्मातील सर्व लोकात हे परंपरेने चाललेलं आहे की पुरोहित वर्गाने लोकांना मार्गदर्शन करायचं चुकीचं आणि त्याप्रमाणे लोकांनी वागून आणि आपल्याला स्वतःला कर्मकांडामध्ये गुंतून घ्यायचं, असा प्रकार परंपरेने अनादिकालापासून चाललेला आहे. जीवनविद्येने या सर्व गोष्टीबद्दल पूर्णपणे विचार केला, चिंतन केलं. आपल्याला जीवनामध्ये जे अनुभव येतात त्या अनुभवावरून आपण तपासून बघू शकता की हे सगळं जे आपण बघतो आहोत की एवढं सगळं करून सुद्धा परिस्थिती माणसाची सुधारली का? तर नाही. आपल्याला असं दिसून येईल की बाबा आम्ही एवढं करतो देवासाठी तरीसुद्धा देव काय आम्हाला भावत नाही, देवाची काही कृपा होत नाही, असं प्र म्हणणारे लोक आम्हाला कितीतरी सापडतात. वर्षोनवर्ष वाऱ्या करणारे, मठाला आश्रमाला फेऱ्या करणारे, तीर्थयात्रा करणारे, व्रतवैकल्य करणारे, उपास तापास करणारे, यज्ञयाग करणारे आज आपण बघतो आहोत जिकडे तिकडे. परिस्थिती सुधारली का? परिस्थिती सुधारण्याच्या ऐवजी अधिकच बिघडत चाललेली आहे. पूर्वी
I, I,
पूर्वी बरं होतं म्हणण्याची वेळ येते, आता अधिक बिघडलेलं आहे. म्हणजे विज्ञानाने माणसाची जी प्रगती व्हायला पाहिजे त्याच्याऐवजी विज्ञानाने माणूस या प्राण्याची पुच्छगती होते, त्याची प्रगती होण्याच्या ऐवजी पुच्छगती होते, अधोगती होते आहे असं आपल्याला दिसून येईल. हा विज्ञानाचा दोष आहे का? नाही, हा माणसाचा दोष आहे. विज्ञान हे चांगलंच असतं, कारण ते ज्ञान असतं. विज्ञान हे चांगलंच असतं, पण विज्ञानाचा उपयोग चांगल्यासाठी करायचा का वाईट असेल करायचा हे शेवटी माणसाच्या हातामध्ये असतं. म्हणून जीवनविद्या सांगते, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. या विज्ञानाचा उपयोग कसा करायचा तू ठरव. हातात बंदूक घेऊन लोकांना मारणं का बंदूक हा विज्ञानाचाच भाग आहे. विज्ञानाने शोध लावला बंदुकीचा, तोफांचा, निरनिराळे अणू अणू ज्याला आपण म्हणतो की अणू आता नाना तऱ्हेचे अणुअस्त्र ज्याला आपण म्हणतो, नाना तऱ्हेच्या ज्या गोष्टी ज्या आहेत, ज्या अनिष्ट आपण म्हणतो, त्या विज्ञानानेच केल्या आहेत. आणि अतिशय चांगल्या गोष्टी त्याही विज्ञानाने केलेल्या आहेत. टेलिफोन काय, आता हल्ली मोबाईल, हा मोबाईल फोन ज्याला आपण म्हणतो खरोखर कितीतरी सोयीचा आहे, कितीतरी लोकांची सोय होते आहे. त्यात गुंडांची पण सोय चांगली झालेली आहे. सांगायचा मुद्दा असा की तुम्ही कुठे असाल तिकडे तुम्हाला संपर्क साधता येतो, काळजी आपल्याला वाटत नाही, काळजी करण्याचा प्रसंग येत नाही, कारण आपल्याला ताबडतोब तो कुठे आहे कळतं. अनेक दृष्टीने या मोबाईलचा उपयोग होतो. हा मोबाईल हा विज्ञानाचा शोध आहे, टेलिफोन हा विज्ञानाचा शोध आहे, विमान हा विज्ञानाचा शोध आहे. विज्ञानाने जे शोध लावले ते खरोखरच बुद्धी थक्क करणारे, बुद्धी थक्क करणारे असे विज्ञान शोध लावले. आणि विज्ञानाने ज्या काही अनिष्ट गोष्टी आज लोकांना सुपूर्द केलेल्या आहेत त्याचा वापर कसा करायचा, कारण बंदूक ही जी गोष्ट आहे त्याचा वापर दुर्जनांचा संहार करण्यासाठी करता येतो आणि सज्जनांचा रक्षण करण्यासाठी करता येतं. पण तुम्ही जर सज्जनांनाच जर बंदुकीने मारू लागलात आणि दुर्जनांचा तुम्ही जर रक्षण करू लागलात तर तो दोष बंदुकीचा नाही, तो दोष माणसाचा आहे, तो दोष माणसाचा आहे. आणि म्हणून विज्ञान हे वाईट नाही, त्याचा दुरुपयोग करणारा माणूस वाईट आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अग्नी, अग्नी वाईट का चांगला? दोन्ही आहे. तुम्ही एखाद्या झोपडीवर अग्नी ठेवलात आणि झोपडी जाळून टाकली, अग्नी वाईट. पण त्याच अग्नीवर तुम्ही अन्न शिजवलं, अग्नी चांगला. वाईट का चांगला हे तू ठरवायचं आहेस, हे तू करायचं आहेस, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.